लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी शेअर बाजारात जबरदस्त तेजी पाहायला मिळते. बाजार उघडताच Nifty आणि Sensex नं मोठी उसळी घेतली आहे. काल अनेक एक्झिट पोलच्या अंदाजानंतर आज शेअर बाजारात उत्साह पाहायला मिळतोय. Nifty आणि Sensex दोन्ही निर्देशांकांनी नवे उच्चांक गाठले. Nifty नं 23,191चा स्तर गाठलाय, तर Nifty 660 अंकांनी वधारलाय, तर Sensex 76,093 वरती जाऊन पोहोचलाय. अदानी ग्रुपचे शेअर सुद्धा तेजीत पाहायला मिळतात. मार्केट कॅपमध्ये मोठी वाढ झाली आहे. SBI, ONGC, Indian Oil, Bharat Petroleum, Canara Bank, Gujarat Gas यासह सगळ्या सरकारी कंपन्यांच्या शेअर्समध्ये जोरदार खरेदी होताना दिसतेय. आमच्या प्रतिनिधी मिहिका बर्वे आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मिहिका, जबरदस्त तेजी पाहायला मिळतेय शेअर बाजारामध्ये, काय नेमकी यामागची प्रमुख कारण म्हणता येतील?
लोकसभाचे इलेक्शन्स उद्या लागणार आहेत आणि ह्याच पार्श्वभूमीवर शेअर बाजाराने विक्रमी उच्चांक गाठले आहेत. Nifty 50 3.6%पेक्षा पण वाढला आहे आणि Sensex 3.8 टक्केच्या वरती. Government bank, energy sector, oil and gas sector आणि रिअल्टी क्षेत्र ह्यांच्यामध्ये सर्वात जास्त फायदा दिसलेला दिसतो आहे. Adani Power, Adani Ports, IRB Infrastructure, Power Finance Corporation आणि पॉवर ग्रिडसारखे स्टॉक्स 10 टक्क्यांनी पण वरती वाढले आहेत.
नक्कीच, यामागचं मुख्य कारण काय म्हणता येईल? कारण लोकसभा निवडणुकांचे निकाल उद्या लागतायत, एक्झिट पोल समोर आलेले आहेत, त्या पार्श्वभूमीवरती नेमकं काय कारण आहे शेअर बाजारातल्या या अशा पद्धतीनं वाढ होण्यामागचं? मी का काही विशेष कारण म्हणता येईल की Share Bazar इतक्या मोठ्या प्रमाणात उसळी घेतोय, त्यामागे काही स्पेशल रिझन आहे असं वाटतं का?
विशेष कारण म्हणजे गव्हर्नमेंट कंटिन्युटी. जे एक्झिट पोल्स आले आहेत त्याच्यानी वाटतं आहे की BJP led alliance चीच गव्हर्नमेंट कंटिन्यू होत आहे. सो ह्याच पॉझिटिव्ह स्टान्सनी ह्या शेअर मार्केटमध्ये एवढा प्रचंड सगळं वाढलं आहे.
अगदी, मात्र ही वाढ उद्या सुद्धा अशीच दिसेल किंवा यापेक्षा जास्त दिसेल असं वाटतं का? कारण एक्झिट पोलनुसार तर दिसतंच आहे भाजप गव्हर्नमेंट येत आहे, पण त्याबरोबर उद्या काय नेमकी सिच्युएशन असेल, यापेक्षा वधारलेला शेअर मार्केट दिसेल का?
उद्या बघू शकतो. एक्झिट पोल्स सांगते की BJP led अलायन्सनीच गव्हर्नमेंट कंटिन्युटी होऊ शकेल, पण जे ॲक्च्युअल रिझल्ट्स होतील, जे मार्केटच्या आधी काउंटिंग जेव्हा आणि रिझल्ट जेव्हा सगळे आपल्याला मिळतील तेव्हाच बोलू शकतो. पण जे ब्रोकरेजेस बोलत आहेत ते तरी बुलिश आहेत.
ओके, धन्यवाद मिहिका या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.